कर्जत यार्ड पुनर्रचना कामासंदर्भात नॉन इंटरलॉकिंग कामासाठी मध्य रेल्वेतर्फे शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर ते शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर दरम्यान विशेष ट्रॅफिक आणि पॉवर डे ब्लॉक घेण्यात येणार आहे. परिणामी 24 ऑक्टोबर आणि 27 ऑक्टोबर ते 1 नोव्हेंबर या कालावधीत 11:20 वाजेपासून ते 1:20 वाजेपर्यंत, 25 आणि 26 ऑक्टोबर रोजी सकाळी 11:20 वाजेपासून 3:45 वाजेपर्यंत नागनाथ कॅबिन कर्जत विभाग येथे ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येणार आहे. ब्लॉक कालावधीत कर्जत खोपोली दरम्यान उपनगरीय सेवा उपलब्ध राहणार नाहीत. दिनांक 24, 25 आणि 28 ऑक्टोबर आणि दिनांक 1 नोव्हेंबर रोजी कर्जत येथून 12 वाजता आणि 1:15 वाजता सुटणाऱ्या कर्जत खोपोली लोकल या उपनगरीय गाड्या रद्द करण्यात येतील. खोपोली येथून 11:20 वाजता आणि 12:40 वाजता सुटणाऱ्या खोपोली कर्जत लोकल गाड्या देखील रद्द करण्यात येतील. ब्लॉकच्या इतर दिवसांमध्ये उपनगरीय सेवांमध्ये कोणताही बदल असणार नाही. पायाभूत सुविधांच्या देखभालीसाठी आणि सुरक्षिततेसाठी ही देखभाल मेगा ब्लॉक आवश्यक आहेत. प्रवाशांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल रेल्वे प्रशासन दिलगीर आहे, असे प्रसिद्धीपत्रक मध्य रेल्वे मुंबई यांनी जारी केले. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.